काका या, काकू या, दादा या, ताई या, आमचा नाटक बघून जा. काका या, काकू या, आमचा नाटक बघून जा. आजी आजोबा सगळे या, आमचा नाटक बघून जा. आजी आजोबा सगळे या, आमचा नाटक बघून जा. नमस्कार मंडळी, आम्ही मातोश्री अंजनाबाई मुंदाफळे समाजकार्य महाविद्यालय नरखेड आणि काटोल विधानसभा अठ्ठेचाळीस यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथे पथनाट्य करण्यासाठी आलो आहोत. मतदानाविषयी जनजागृती आणि मतदानाचे अधिकार अवगत करण्यासाठी आम्ही इथे एक पथनाट्य सादर करणार आहे.
आई बाबा, आई बाबा, खूप दिवस झाले आपण फिरायला गेलो नाही. आज आपल्याला मतदानाची सुट्टी आहे, चला आपण आज फिरायला जाऊ.
हो बेटा, जाऊया आज फिरायला.
अहो, आज तर मतदान आहे, आपण तर मतदान करायला जावं ना.
जाऊ दे ना, एका मतानं काय होणार आहे? तरी मतदान करून कोणाचं भलं झालंय? जाऊ बेटा आज फिरायला. ड्रायव्हर, गाडी काढ बरं.
या बसा साहेब. गड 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 गड.
अरे थांबा थांबा, कुठे चालले तुम्ही?
काका, आम्ही फिरायला जात आहे.
आज तर मतदान आहे ना?
आज तर मतदानाची सुट्टी आहे ना, म्हणून आम्ही आज फिरायला चाललेलो आहे.
मतदान केलं का तुम्ही?
नाही, नाहीतरी मतदान करून कोणाचं भलं झालंय?
तर बघितलं मंडळी, ही आहे आजची परिस्थिती. आज अशा सुशिक्षित व्यक्तीने असा विचार केला तर आपल्या देशाचा अपमानच होईल. आपण या देशाचे नागरिक आहोत, आपण मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. मतदान करणे हा आपला अधिकार कर्तव्य आहे. मतदान करणे आपला अधिकार आहे ना? मतदान करायलाच पाहिजे. मतदान करणे आपल्या भारताच्या लोकशाहीला जबाब- जबाबदार बनवण्यासाठी आपल्याला मतदान करायलाच पाहिजे. आपली जबाबदारी आहे की आपण मतदान करावं. मतदान करणे हे आपल्या देशाच्या हितासाठी व विकासासाठी करणे आवश्यक आहे. सर्व मतदारांनी मतदान करायलाच पाहिजे. मतदान करा, मतदान करा.
काय का सुम्या, कुठं चालला का?
काय नाही का, मतदानाचा प्रचार करायला चाललो तुम्ही.
हो का? यावेळेस माझ्या जातीचा उमेदवार उभा आहे इलेक्शनामध्ये.
मी का करू, माझ्या जातीचा उमेदवार उभा आहे ना.
मी तर माझ्या जातीच्या उमेदवाराले मत टाकणार आहे बा यावेळेस.
टाकजो टाकजो, ते मला नको सांगू, मी माझ्या जातीच्याच उमेदवाराला मतदान करीन.
अबे, तुला माहित आहे का माझ्या जातीचा उमेदवार किती मोठा माणूस आहे? लय पैसा आहे त्याच्याकडे.
मी का करू ते त्याच्या पैशाचं?
हो का? अरे एवढंच नाही तर तो एवढा मोठा मोठा माणूस आहे ना, तो आपल्या गावामध्ये रस्ते बांधून देईल आणि एवढंच नाही तर दवाखानाही खोलून देईल.
माझ्या जातीचा तर रस्ते बांधून देईन, दवाखाना.
खोलू देईन. माझ्या जातीचा मध्ये म्हणे का मी तुला संडास बांधून देईन.
हो काय, जा जा कर तुझ्या जातीच्या याले मतदान.
मी तर माझ्या जातीच्या मतदान करणार आहे.
अरे थांबा थांबा, तुम्ही आपसात दुसऱ्यांसाठी कशाला झगडत आहे? तुम्ही फक्त एका योग्य मतदारालाच मत करा.
हो हो ठीक आहे.
मोठी आली मला सांगायला योग्य मतदाराला मत करा म्हणून. किती झालं तरी जातीचा माणूस होय तर जातीचा माणूस होय.
तर बघितलं मंडळी, आज भारतामध्ये जाती धर्माच्या आधारावर मतदान केले जाते, पण तुम्ही याचा विचार करत नाही की भारताची लोकशाही ही जाती धर्माच्या आधारावर न चालणारी आहे, तर ती एका कर्तव्यशील नेतृत्वावर उमेदवाराच्या मत कार्यावर चालणारी आहे. तसेच तुम्ही जाती धर्माचा विचार न करता एका चांगल्या उमेदवाराची निवड करून त्याला मतदान करा व आपल्या देशाला व आपल्या देशाच्या लोकशाहीला मजबूत बना. तसेच तुमचे मत जाती धर्मावर अवलंबून न राहता तर ते तुमच्या विवेक बुद्धीवर अवलंबून राहिले पाहिजे. तर तुम्ही जाती धर्मावर मतदान करणार का?
अरे तुला माहित आहे का, आपल्या साहेबांना पैसे दिले, अर्धे आपण वाटप करायचे ना अर्धे आपल्या खिशात ठेवायचे.
हो चाल जाऊ वाटप करायला. मला पण देजो काही त्याच्यातले पैसे.
हो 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 तुले बी देईन. चल आता वाटप करायला जाऊया. नमस्कार नमस्कार बोलो.
नमस् नमस्कार भाऊ.
का मग यंदाच्या इलेक्शनाला द्याल का आमच्या पार्टीला मतदान?
हो देऊ ना, त्यासाठी लागते ना भाऊ.
सामान देतो ना.
एवढ्या पैशात काय होते भाऊ?
एवढ्या पैशात एवढ्या पैशामध्ये नाही काही तर तुझ्या दारूचा तर खर्च निघत.
भाऊ आम्ही दारू नाही पेत, घर खर्चासाठी लागतो.
एवढे आता देतले अर्धे मग देईन. तू का कर मतदान देतो की नाही देत?
भाऊ आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही मत तुम्हाला देऊ.
असेच म्हणता तुम्ही, पैसे घेऊन घेता ना वेरोवर मत दुसऱ्याला देता. म, आमचं चुनाव चिन्ह माहित आहे का तुम्हाला काय तर? आमचं चुनाव चिन्ह आहे काळं कुत्र. या बटनावर क्लिक करून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा.
हो हो.
नमस्कार भाऊ, चालतो मग.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार बंडू भाऊ.
नमस्कार भाऊ.
मी का म्हणतो, यावेळेसच्या इलेक्शन आले आपला उमेदवार उभा आहे, तर त्याले तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा.
हो हो त्यासाठी लागते ना भाऊ.
हे घ्या पैसे घ्या. हा.
एवढ्या पैशात काय होते भाऊ?
होते ना, आता अर्धे दिले, अर्धे इलेक्शनच्या दुसऱ्याच दिवशी आणून देतो तुम्हाला घरी.
हो का?
आणि लक्षात ठेवा, आमच्या उमेदवाराचं चिन्ह आहे काय डुक्कर, तर काय डुकराच्याच बटनावर दाबून बोट दाबून त्याले प्रचंड बहुमताने विजय करा.
हो भाऊ हो.
चला नमस्कार.
हो नमस्कार. काय बाई हे काळं कुत्र न काय बाई हे काळं डुक्कर, मी इथं हिरव्या पोपटाला मतदान करणार.
अरे बापा बापा, मतदानाला जावं लागते रे. अरे गण्या, चल ना का मतदान करायले.
मला काय माहित आहे, म- मतदान करून माझी दारू भरीन मी बरं.
अबे यार, दारू पिली का अबे तू ना सकाळी सकाळी लावून घेतली? माहित नाही कोणत्या उमेदवाराने दिली ना कोणत्या नाही, काय कुत्र्याने दिली का काय डुकराने दिली. गेले बी यार, दर दरवर्षीच्या इलेक्शनाला हेच दिसते. फुकटची भेटली का लावूनच घेते, लावूनच घेते. जाऊ दे, चाललो मी, मीच जागतो मतदान.
काय बाई, दिल्ली मा नवऱ्याले पाजून कोणत्या उमेदवारानं वळत? मा नवरा आहे मस्त पसरून. काय करू बाई, कोण पाजली मा नवऱ्याले तर?
काहून शांते, काय झालं?
अहो काय नाही व, मा नवऱ्याले इतकी पाजून दिली का त्याले चालाची सूट नाही.
ओ my नवरा पिवळा पण पडू नये तो माहिती तिथं मतदान करायला चालला नाही, दारू पिऊन पडू नये.
हो हो, हे उमेदवार असेच करते, काहीच निवडून येणार आहे.
कोणत्या काय कुत्र्यानं काय डुक्करनं दिलं काय माहित, पडू नये आज मतदान आहे ना.
पाहिलं जसे बेवडे पडू नाही माय.
आता मतदान आहे, मतदान करायला कोण जाईल? त्या बेवड्याला कोण नेईन सोबत?
जाऊ दे जाऊ दे, राहू दे, यायले असंच पडून. चाल आपणच जाऊ मतदान करायला.
तर बघितलं मंडळी, आपण एका फक्त एका दारूच्या व्यसनामुळे आपण आपले एक मत वाया घालतो. दारूच्या दिव-, ज्या दिवशी मतदान असते त्या दिवशी आपण नुसतं दारू पेत राहतो, त्या आपले मतदान सुद्धा आपले वाया जाते. काही लोक तर इतके असतात की दारू पिऊन सुद्धा बी आपले मत द्यायला नाही जात. की किती प्रकारचं आहे, आपण एका आपलं स्वतःचं मत हे, अ, देत नाही. आपल्याला असं आहे की दारू पिऊन घेतली की झालं आपलं काम, आपलं संपलं, म-, मतदानाचा दिवस गेला, मतदान गेलं. पण असं असते का? असं नसते ना. आपल्याला आपले मत द्यायला पाहिजे. आपण एका दारूच्या व्यसनापायी आपले मत वाया घालतो, आपण आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा खतऱ्यामध्ये टाकतो. आपण असे असतात की दारू पिऊन बी घेतात, दुसऱ्यांना मत देतात. देतात की नाही देत? मग सांगा, आपण असं असतं की दुसऱ्यापासून दारू घेते आणि मत दुसऱ्यांना देते, देतात ना? मग मला सांगा, तुम्ही त्यासोबत बी बेईमानी करता आणि याच्यासोबत पण बेईमानी करता, करतात ना? मग आता तुम्ही अशा व्यक्तींना मत द्या की तुमची दारू तुम्हाला दारू देते आणि त्या व्यक्तीला तुम्ही मत देता, तो व्यक्ती तुमच्या भविष्याचा विचार करू शकतो का? मग आपण अशा व्यक्तींना मत देणं, त्याला निवडून देणं, त्यांना उमेदवार करून देणं हे आपल्याला, अ, चालेल का? तो आपल्या भविष्याचा विचार करेल का? तो खुदच्या भविष्याचा विचार करेल, दुसऱ्यांचा विचार करेल का? तो आपल्या पिढीचा, आपल्या जो, अ, शिक्षणाचा किंवा आणखी असे काही गावामध्ये किंवा आपल्या आसपासच्या परिसरामध्ये अशा काही विविध सोयी सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देईल का? मग आपण अशा व्यक्तींना आपण उमेदवार करू का?
मग तुम्ही कोणत्या अशा व्यक्तींना उमेदवार करा जो तुमच्या भविष्याचा निर्णय घेईल, तुमच्या भविष्यासाठी, पुढच्या भविष्य तुमच्यावर कशावर निर्भर आहे, अशा व्यक्तींना तुम्ही उमे उमेदवार बनवाल ना?
कामेमचं हा कामेमचं मग करत पाहतो.
मग तुम्ही सांगा आता तुम्हाला कसा व्यक्ती पाहिजे जो तुम्ही स्वतःहून ज्या व्यक्तीला उमेदवार बना की जो व्यक्ती तुम्हाला दारू देऊन, तुम्हाला पैसे देऊन किंवा इतर आणखी गोष्टी काही देऊन त्या व्यक्तीला तुम्ही उमेदवार बनवाल का?
काय?
नमस्कार मंडळी, आपण सर्वांनी इथं जे हे आमचं पथनाट्य बघितलं यातून काहीतरी संदेश द्यायचा असते. आपण प्रत्येक समाजातली ही परिस्थिती पाहिली आणि ही वास्तविकता आहे. सुशिक्षित असणारे लोक त्या सुट्टीचा फायदा फक्त आपल्या मनोरंजनासाठी व पिकनिक मनवण्यासाठी घेतात. आपले अशिक्षित माणसं सुद्धा आपलं काम टाकून ते मतदानाचा अधिकार बजावला जाते. म्हणून प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे. भारतात शंभर टक्के पैकी एकसष्ट टक्केच मतदान होतं आणि त्या एकसष्ट टक्क्यामधले विपक्षाला जातो तीस टक्के आणि जो सत्ताधारी पक्ष येते त्याला जाते एकतीस टक्के. फक्त एकतीस टक्के हा टक्केवारीचा भाग योग्य उमेदवार ठरू शकत नाही. म्हणून आपल्या संसदेमध्ये जो होणारा प्रकार आहे हा आपण थांबवू शकत नाही. आपण पाहिलं, प्रत्येक उमेदवार ज्यावेळेस निवडणुकीसाठी उभे राहतो तो जंग समाजा समाजामध्ये दंगली लावतो. पण आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे, हिंद देश के निवासी सभी जान एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. आपण जर सगळ्या देशातले लोक एकासारखे असो, जातीपातीचा भेद पाळत नाही, तर मग आपण या मतदानाच्या कालावधीत एकामेकासोबत बोलत नाही. हे सर्वात मोठी दुर्दैवी अवस्था आहे आपल्या भारताची. आपली जात, आपला धर्म हे आपल्या घराच्या दाट्याच्या आत असला पाहिजे. बाहेर आलो का आपण भारतीय आहोत आणि भारताची लोकशाही कोणाच्या हाती दिली पाहिजे याची तुम्हाला मला जाण असली पाहिजे. आपण जर आपला इतिहास पाहिला तर आपल्यावर कोणी सत्ता केली, जो सत्ताधारी होता त्याच्यापाशी पैसा होता, सगळ्याच गोष्टी होत्या आणि आपलं मत विकत घेण्यात जात आहे. म्हणजे आपण स्वातंत्र्यामधून पुन्हा पारतंत्र्यामध्ये जात आहोत याची सुद्धा आपल्याला जाण असली पाहिजे. म्हणून योग्य उमेदवार निवडा आणि मतदान प्रत्येकानं आपला अधिकार गाजवा, हेच तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.